मनमाड शहरात धाडसी चोरी करणारे तीन अट्टल चोरटे स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद, 1 कोटी 5 लाखाचे सोने हस्तगत. मनमाड शहरातील डांबरे कॉलनी परिसरात व्यावसायिक मुर्तुजा रस्सीवाला यांच्या बंद घराचे खिडक्या तोडून घरातील तब्बल 1 किलो 55 ग्रॅम सोने व काही रोकड चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. दरम्यान नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी नव्याने दाखल झालेले बाळासाहेब पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याची उकल करण्याच्या सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आपले कौशल्य वापरत सिनेस्टाईल पद्धतीने त्यांचा पाठलाग करून संजय किशोर गायकवाड व राकेश अशोक संसारे, दोघे राहणार मनमाड व राजेश राम शंकर शर्मा, राहणार नाशिक या तिघांना ताब्यात घेत चोरी गेलेले 1 किलो 55 ग्रॅम सोने, ज्याची बाजारात किंमत 1,05,40,000 रुपये इतकी असून हे हस्तगत केले असून या कारवाईबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे परिसरात कौतुक होत आहे.